वाटायला त्यांचं बघ की मॅचिंग झालं हाताला.
त्या ना, हो, एकदम सेम वाटायला त्या.
ते बघ ना, हाताला मॅचिंग झालं, चेहरा ते बघ वर आहे का?
आता अशीच राहिलो नको एक दोन दिवस. ट्रेडिशनल विलेज बघायला आता आम्ही आलोय, मग नंतर मंदिरात जाणार आहे, because आम्हाला घ्यायचं होतं नारळ आणि नारळ कुठेच मिळत नव्हतं. सो आधी हे बघायला आलो, मग जाऊ मंदिरात. बघा, शिवकालीन खेडेगाव. सो तिकीट चार्जेस आहेत हंड्रेड पर पर्सन.
खूप छान, खूप छान, सुंदर.
बघा, असं आहे ते. छान आहे ना? पक्का पूर्ण असं गाव बनवलंय. शिवकालीन गाव कसं होतं ते. भू भू मस्तच बनवलंय. ते बघा प्रतापगड, जंगल आहे, मस्त गाव.
इथे बसायचा.
अरे ही चूल अशी मस्त पेटवून ठेवली आहे, त्याचा सुगंध. तुम्हाला माझं गाव दाखवेन, ते असंच आहे जे खेडलं आहे ते. म्हणजे आधी असं होतं, आता त्यांनी असं मॉडर्न केलंय, पण मजा नाही त्यात काय. आधी आमचं सेम असंच घर होतं आणि आजी बनवायची मस्त चुलीवर जेवण, सुंदर. वासुदेव, किती सुंदर गाव आहे.
खाली जायचंय ना?
हो हो आधी.
हा पाटलाचा वाडा, इथं जायचंय. बघा, हे हे बनवतायत ना,
इरला इरला टोपल्या.
ते काय असतं?
हे ना ह्याच्यात घोंगडं टाकून पावसात ना घेऊन जातात.
हा हा जाण्यासाठी.
त्याला इरला बोलतो. ती झोपड खोपी खोपी, त्याच्यात ते गुरांचं सामान, गुरं बिरं बांधणं.
चल विहीर बघूया.
ते उभे उभे ना मस्त.
सो ही आहे पूर्वीची सगळ्यात इम्पॉर्टंट एक्सरसाइज, त्याच्यातून पाणी काढणं. मी पण बघतो काढून, थांबा दाखवतो. आलंय पाणी. एक्सरसाइज. बांगड्या भरायचं काम चालू आहे. कासार ना, कासारीन कोंबड्या. ओमकार कॉम्बो बघ, ओमकारला कळेल मी काय बोलतोय. किती सुंदर बनवलंय. मी दहा वेळा बोललो मगाचपासून, पण तरी आहे सुंदर. तर काय
कुंभार मडकी बांध.
पण घर बघू. मम्मी तुला तिचा फोटो काढायचा आहे? बाबा बसलाय, त्याला नाही कळलं मी आलो घरात. कुंभार. मम्मी जरा बाजूला. आहे पाटलांचा वाडा, सुंदर बनवलाय. हा तो देवीचा फोटो बघा, दाखवतो थांबा.
ओ फोटो. मम्मी बोलते किचन एकदम भरलंय भारी. हो, ते भांडीच भांडी आहेत. ते असं घर असं गाव असेल तर कोण नाही राहणार.
भैया.
मम्मी पान
पान खायचंय.
खा खा. म्हणजे फोटो काढतोय.
हे फोटो काढ, नंतर गाडीतच बसायचं आपल्याला. त्रास करू.
हम्म, छान. इकडे.
वाटायला त्यांचं बघ की मॅचिंग झालं हाताला.
त्या ना, हो, एकदम सेम वाटायला त्या.
काकूच ते बघ ना, हाताला मॅचिंग झालं चेहरा बघ वर आहे का?
आता अशीच राहिलो नको एक दोन दिवस. मस्त फोटो आले तर पण व्हिडिओ काढायचा राहिला. मम्मी तर सेम त्या बाईचा स्किन कलर आणि मम्मीचा स्किन कलर सेमच दिसत होता. मी दाखवतो तुम्हाला, फोटोज टाकतो पुढे, फोटोज बघून घ्या. मस्त फोटो आले आणि आता इथून इथून निघतोय. It was worth visiting this place. Photo बघा, फोटो बघा. फोटोग्राफी चालू आहे. चल झालं, चल आता झालंय सगळं बघून. Thank you. तुझं नाव सांग ना एकदा.
अनिकेत जाधव.
Aniket, thank you so much. Vlog येईल दोन तीन दिवसांनी, बघ. चलो, शॉप आहे जिकडे तुम्ही खरेदी करू शकता आणि छान छान गोष्टी आहेत. वुडन गोष्टी खूप आहेत. हे कितीला आहे?
हा सोळाशे पन्नासचा.
बघा, ग्लास पण त्याचेच आहेत.
ए, हे काढलं ना, राहू दे.
वरती पेंट केलंय.
पाण्यामध्ये काय काय सोन्यामध्ये?